कोरी कॉफी जी असते, कोरी कॉफीमध्ये साखर न घालता, म्हणजे मी साखर घालत नाही, त्याच्यामध्ये पण तूप घालून प्यायलात तरी तुमचं पोट स्वच्छ राहतं. बेसिकली सगळे ह्या गोष्टी पोटाशी तुमच्या संबंधित असतात, त्यामुळे एकदा पोट साफ राहिले की तुमची स्किन पण खूप छान राहते. शेवटी तुम्ही इथून छान असाल, इथून चांगले असाल, इथून तुम्ही निर्मळ असाल की तुमच्या स्किनवर पण ते दिसतं. एक मेनोपॉज झाल्यानंतर, तुमचं सर्टन एज झाल्यानंतर तुम्हाला ह्या गोष्टी बायकांनी करायलाच पाहिजेत, कारण मेनोपॉज नंतर तुम्हाला आणखीन खूप बायकांना प्रॉब्लेम्स येतात, स्किन ड्राय होते, वजन वाढतं. अशा वेळेला मग असं वाटतं की अरे आपण आता म्हातारे झालो का, पण तसं नसतं. आपण आपली काळजी घेणं फार महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी सकाळी उठून पहिला अर्धा ते पाऊण तास योगा करते. मी स्वामी भक्त आहे, त्यामुळे स्वामींना सांगते माझा आजचा दिवस खूप छान जाऊ दे, सगळ्यांचं चांगलं करा, सगळ्यांबरोबर माझं चांगलं करा. ही पॉझिटिव्हिटी क्रिएट करणं आणि ही पॉझिटिव्ह तुम्ही राहणं, ह्या सगळ्या गोष्टींचा फरक, तुमच्या विचारांचा फरक तुमच्या शरीरावर आणि तुमच्या मनावर पण पडत असतो. नमस्कार, सन मराठी या वाहिनीवरील मुलगी पसंत आहे या मालिकेतली मी शकुंतला डोंगरे म्हणजेच priya berde आज तुमच्याशी थोडंसं स्किन केअरबद्दल बोलणार आहे. मी सकाळी आंघोळ झाल्यानंतर जेव्हा आपण फ्रेश होतो तेव्हा मी डेली मॉइश्चरायझर हे माझ्यासाठी महत्त्वाचं आहे आणि गेली अनेक वर्ष मी मॉइश्चरायझर यूज करते. मी फारसं म्हणजे बाहेर अगदी जायचं असेल, आउटडोअर शूटिंग असेल तर सनस्क्रीन वगैरे लावते, पण नाहीतर मग मॉइश्चरायझर हे माझ्यासाठी फार महत्त्वाचं आहे. आणि रात्री झोपताना म्हणजे कुठेही किती रात्री 2 वाजू दे, 3 वाजू दे, पहाटे 5 वाजू दे, शूटिंग संपल्यानंतर मेकअप काढणं म्हणजे किती झोप आलेली असली, किती कंटाळा आला असेल तरी मेकअप हे काढलंच पाहिजे. मग तुम्ही डेली रुटीनमध्ये सुद्धा असाल किंवा तुम्ही मेकअप केलेलं जरी नसेल तरी सुद्धा तुम्ही रात्रीचं क्लिन्झिंग करून झोपणं हे तुमच्यासाठी फार महत्त्वाचं आहे. स्वच्छ क्लिन्झिंग करायचं आणि थंड पाण्याने चेहरा तुमचा धुवायचा, हे मी गेले अनेक वर्ष करते आहे. म्हणजे जेव्हापासून मी काम करायला लागले तेव्हापासून माझं हे डेली रुटीन आहे. आणि एवढंच माझं सध्या एवढंच आहे. मी फार फेशियल वगैरे करत नाही. कधीतरी अगदी 6 महिन्यातून एकदा मी फेस क्लीन करते, नाहीतर त्याच्या व्यतिरिक्त माझं फार काही स्किन बाकी काही करत नाही. आणि कुठलेही असे वेगवेगळे प्रॉडक्ट्स मी स्किनसाठी अजिबात वापरत नाही. अगदी केसांसाठी सुद्धा मी महिन्यातून म्हणजे 4 आठवड्यानंतर एक शॅम्पू मी चेंज करते. म्हणजे तोच एक शॅम्पू मी वर्षानुवर्ष वापरलाय असं होत नाही माझ्यासाठी. मी केसांची आणि माझ्या स्किनची काळजी अशीच घेते. भरपूर पाणी पिते, गरम पाणी पिते. सकाळी उठल्यानंतर गरम पाणी प्यायल्याने सुद्धा पोट बऱ्यापैकी साफ होतं. आजकाल गरम पाण्यामध्ये तूप घालून, गाईचं तूप घालून किंवा कोरी कॉफी जी असते, कोरी कॉफीमध्ये साखर न घालता, म्हणजे मी साखर घालत नाही, त्याच्यामध्ये पण तूप घालून प्यायलात तरी तुमचं पोट स्वच्छ राहतं. बेसिकली सगळे ह्या गोष्टी पोटाशी तुमच्या संबंधित असतात, त्यामुळे एकदा पोट साफ राहिले की तुमची स्किन पण खूप छान राहते.
मला माझं निवियाचं जे मॉइश्चरायझिंग लोशन आहे, लोशन नाही म्हणा, क्रीम आहे, ते मी वापरते. ज्याचा एक व्हाईट कलरचा त्याचा डबा असतो आणि ते स्किन केअर म्हणजे ते माझ्याकडे असतंच असतं, म्हणजे त्याच्याशिवाय मी जगूच शकत नाही. किंवा आता हे माझं हे मॉइश्चरायझिंग म्हणजे हे मी घरात पण आपलं क्लिन्झिंग मिल्क म्हणजे शूट नंतर सुद्धा मी इथे क्लिन्झिंग करतेच, प्लस घरी गेल्यानंतर सुद्धा प्रॉपर क्लिन्झिंग करून झोपते. त्याच्यानंतर मस्त पाण्याने धुते, थंड पाण्याने, आणि परत एकदा मी निवियाचं ते क्रीम लावते, त्यामुळे स्किन छान राहते. हां, म्हणजे मी पूर्वापार म्हणजे गेली अनेक वर्ष मी डाळीचं पीठ, त्याच्यामध्ये थोडी साय किंवा दूध, थोडी हळद, थोडा लिंबू असं मिक्स करून मी गेले अनेक वर्ष चेहऱ्याला म्हणजे मानेपर्यंत एवढा भाग लावते. तुम्ही आंघोळीच्या वेळेला ते उटणं म्हणून पण लावू शकता, कारण आता थंडीच्या दिवसामध्ये स्किन फुटते आणि डाळीच्या पिठाने म्हणजे ड्राय होऊ नये म्हणून दूध किंवा मलाई त्याच्यामध्ये मिक्स करायची आणि याने खूप फरक पडतो. ॲक्च्युली टॅनिंग वगैरे असतं तेव्हा टॅनिंगसाठी मी ही गोष्ट यूज करते की मग ते नुसतं तुम्ही थोडंसं पाणी लावून सुकल्यानंतर थोडंसं रब केलं तरी तुमचं टॅनिंग बऱ्यापैकी निघून जातं. बाकी बाकी मी स्किनसाठी फार काही करत नाही आणि बेसिकली स्वतःबद्दल खूप चांगला विचार करते आणि स्वतःबद्दल दुसऱ्यांबद्दल पण चांगला विचार करते. शेवटी तुम्ही इथून छान असाल, इथून चांगले असाल, इथून तुम्ही निर्मळ असाल की तुमच्या स्किनवर पण ते दिसतं तुमच्या. नाही, असं मी डाएट काही असं माझं फिश खूप खाते बेसिकली, आणि केस, नखं, स्किन त्यासाठी ओमेगा तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे, ॲज ओमेगा जे विटॅमिन आहे, त्यामुळे त्याच्यामुळे तुमच्या स्किनवर, केसांवर, नखांवर खूप चांगला फरक पडतो. कधी म्हणजे B12 आणि D3 ह्या गोष्टी मी सतत फॉलो करते, त्या तपासून घेते रक्ताच्या. कारण आता एक सर्टन एज, एक मेनोपॉज झाल्यानंतर तुमचं सर्टन एज झाल्यानंतर तुम्हाला ह्या गोष्टी बायकांनी करायलाच पाहिजेत, कारण मेनोपॉज नंतर तुम्हाला आणखीन खूप बायकांना प्रॉब्लेम्स येतात, स्किन ड्राय होते, वजन वाढतं. अशा वेळेला मग असं वाटतं की अरे आपण आता म्हातारे झालो का, पण तसं नसतं. आपण आपली काळजी घेणं फार महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी सकाळी उठून पहिला अर्धा ते पाऊण तास योगा करते. योगा, मेडिटेशन ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. म्हणजे मी आज 15 तास काम करते आहे, पण तरीही माझं ते आता शेड्यूल मॅनेज केलं आहे की पहिल्यांदा मला असं वाटायचं की अरे मला कधी जमणार, मी कसं करणार, पण जोपर्यंत तुम्ही सुरुवात करत नाही तोपर्यंत ते होत नाही. त्यामुळे मी आज येताना मग सकाळी 7ची शिफ्ट असेल तर मग संध्याकाळी रात्री जाऊन मी योगा करते. पण जर माझी सकाळी 9ची किंवा 10ची शिफ्ट असेल तर सकाळी 6:30-7ला उठून मी पहिलं गरम पाणी पिऊन पहिला योगा करते, एक 10 मिनिटाचं मेडिटेशन करते, उत्तम प्रार्थना करते. मी स्वामी भक्त आहे, त्यामुळे स्वामींना सांगते माझा आजचा दिवस खूप छान जाऊ दे, सगळ्यांचं चांगलं करा, सगळ्यांबरोबर माझं चांगलं करा. ही पॉझिटिव्हिटी क्रिएट करणं आणि ही पॉझिटिव्ह तुम्ही राहणं, ह्या सगळ्या गोष्टींचा फरक, तुमच्या विचारांचा फरक तुमच्या शरीरावर आणि तुमच्या मनावर पण पडत असतो. त्यामुळे बेसिकमध्येच तुम्ही तुमचे विचार, तुमचं थॉट प्रोसेस तुम्ही बदलायला पाहिजे. तुम्ही तुमचे तुम्ही तुमचं बोलताना तुम्ही तुमच्या गोष्टींवर लक्ष ठेवलं पाहिजे. स्वतःबाबतीत जास्तीत जास्त पॉझिटिव्ह बोलायला पाहिजे. स्वतःबाबतीत जास्तीत जास्त चांगला विचार केला पाहिजे. माझं हेच होत नाही, माझं तेच होत नाही, मला हाच प्रॉब्लेम आहे, हे आपले प्रॉब्लेम आयुष्यातले कधी संपत नसतात. त्यामुळे ह्या प्रॉब्लेम्सकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता आणि किती पॉझिटिव्हली बघता ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. मग ते स्किन असू दे, तुमचं शरीर असू दे, आणि आपल्या शरीरावर आपण प्रेम केलं पाहिजे. मग तुम्ही तुमचं एज काहीही असो. आज मी खूप सारी अशी लोकं, आज हिंदीमध्ये सुद्धा इतकी मोठे मोठे ॲक्टर बघतो आपण, म्हणजे सर्जरीज वगैरे करून असतात त्या, पण त्यांच्या शरीरावर आपल्या प्रेम आहे ना, त्या स्वतःवर प्रेम करतात, त्यामुळे त्या छान दिसतात, सुंदर दिसतात. मी सर्जरीज वगैरे काही अजूनपर्यंत देवाच्या कृपेने काही झालेलं नाही आहे, मला ती करायची गरजही नाही आणि मी ते कधी करणार पण नाही आहे, कारण मला माझं एज मला एक्सेप्ट करायचं आहे आणि मला ग्रेसफुली मला जे काही माझं वय वाढेल ते मला ग्रेसफुली एक्सेप्ट करायचं आहे. सो मी खुश आहे आणि मला स्वतःला असं, आणि माझ्यातलं लहान मूल मी जपलेलं आहे. मला कुणी म्हटलं की प्रिया अजून तू अशीच आहेस, अजून तुझा स्वभाव तसाच आहे, पण माझ्यातलं लहान मूल मी खूप जपलं आहे आणि मला ते फार आवडतं आणि माझ्या मुलांनीही ते माझं लहान मूल माझ्यातलं जपलं आहे. सो अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला जेवढ्या करता येईल तेवढ्या तुम्ही कराव्यात असं मी सांगेन. आता काही बायकांना ना म्हणजे पिगमेंटेशन किंवा आपलं ह्याचं पिंपल्सचा मुलींना खूप प्रॉब्लेम येतो. म्हणजे मी जेव्हा माया परांजपे, आता नाही आहेत त्या, पण माया परांजपे या मोठ्या ब्युटिशियन होत्या, त्यांच्याकडे मी ब्युटिशियनचा कोर्स पण केला होता आणि त्यांनी काही टिप्स आम्हाला दिलेल्या होत्या. त्याच्यामधली एक टिप मी तुम्हाला सांगू इच्छिते की बेकरीमध्ये जे ईस्ट मिळतं, फ्रेश ईस्ट, म्हणजे बॉक्समधलं नाही, ते ईस्ट ज्यांना ॲक्ने आणि पिंपल्स आहेत त्यांनी एक चिमूटभर त्यांच्या चिमटीमध्ये येईल तेवढंच घ्यायचं आणि एक चमचाभर दुधामध्ये ते ईस्ट कालवायचं आणि ते फक्त जिथे तुम्हाला आहेत प्रॉब्लेम तिथे फक्त असं टिपायचं, त्या घासायचं किंवा त्याला चोळायचं असं काही करायचं नाही आहे. आणि आठवड्यातून 2दा किंवा 3दा केलं तर तुमचे ते ॲक्ने किंवा पिंपल्स ते आपोआप निघून जातात. आणि बेसिकली भरपूर पाणी प्या आणि फिश खा, भरपूर पालेभाज्या खा, लिक्विड जास्तीत जास्त खा आणि जास्तीत जास्त पोट साफ ठेवण्यासाठी, म्हणजे मी माझ्या लहानपणी आमचे आई वडील नाक दाबून आम्हाला एरंडेल तेल तोंडामध्ये ओतायचे, त्याचा वास, त्याचा गिळगिळीत, पण नंतर मला त्याची सवय झाली. नंतर मी वैद्य पाटणकर आयुर्वेदिक काढा हा मी फॉलो करते, कारण मी दर 15 दिवसांनी मी तो पोट साफ ठेवण्यासाठी ते घेते. की अशा बऱ्याच गोष्टी आपण छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या करू शकतो. एखादा बदाम जरी आपण दुधातून उगाळून चेहऱ्याला लावला तरी तो खूप आपली स्किन छान दिसते. मुलतानी मिट्टी काही लावतात, कारण ज्यांचे स्किन तेलकट आहे त्यांनी मुलतानी मिट्टी लावावी. आणि माझी स्किन कॉम्बिनेशन आहे, कधी ड्राय होते, कधी आता सर्टन एज तुमची स्किन ड्राय ही पडायला लागते, मग त्याच्यासाठी हातापायांना मॉइश्चरायझर लावणं, आणखीन किंवा तेल लावणं, ह्याचं आपलं कोकमाचं तेलसुद्धा टाचांसाठी वगैरे तुम्ही लावू शकता. अशा बऱ्याच गोष्टी आहेत. ब्युटी प्रॉडक्ट्सबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमी आहे, पण घरगुती उपचार जास्त करावेत. मी बाकीच्या प्रॉडक्ट्सवर मी फार स्वतःवर एक्सपेरिमेंट नाही केले. माझे केस पण अजून त्याच्यासाठीच चांगले आहेत की माझ्या केसांना मी कधी फार त्याच्यावरती ट्रीटमेंट्स नाही केल्या. 2-3दा स्मूथनिंग वगैरे करून घेतलं असेल. कलर मी हेअर कलर पण फार कमी करते, फक्त कधीतरी टच करावा लागला मला तरच, नाहीतर मी केसांच्या बाबतीमध्ये पण माझे केस खूप छान आहेत, अजूनपर्यंत चांगले आहेत. वयाच्या आज एज ऑफ 55 माझे केस अजून व्यवस्थित आहेत. त्यामुळे that's it. मी माझी ब्युटीची काय म्हणतो ना आपण, माझ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला सगळ्यांना शेअर केल्या आहेत. Thank you.